आई वडिलाचा विषय आणि ह्या तक्रारी ह्या फक्त हिंदू धर्मातच आहेत. 1150 वृद्धाश्रम आहेत भारतात. किती एक सुद्धा मुस्लिमांचा वृद्धाश्रम नाही. तुलना केली तर महाराष्ट्रात जास्त आहे, त्यातून महाराष्ट्रात तुलना केली तर पुणे जिल्ह्यात जास्त आहे. जिथे ज्ञानोबा आहे तुकोबा आहे. मुस्लिमांचा एकही वृद्धाश्रम का नाही? त्यांना शिकवलं जातं लहानपणी, माँ बाप के चरणों में जन्नत है. काय शिकवलं जातं? माँ बाप के चरणों में जन्नत है. देवाविषयी त्यांच्या माइंडमध्ये लहानपणापासून करून ठेवलं जातं. खेळणं जरी आणलं तरी सांगणार अल्लाने भेजा है तेरे लिए. कोणी पाठवलंय? लहानपणापासून शिकवलं जातं. मी काल्याच्या कीर्तनाला मुरमाडला येत होतो. जुन्नर स्टँडला, जुना स्टँड जो आहे ना, त्या जुना स्टँडच्या जवळ मी पाणी प्यायला म्हणून थांबलो, लघुशंकेला जायचं म्हणून. पहाटे 6ची वेळ होती, लवकर चाललो होतो, काल्याचं किर्तन होतं. आणि मी खाली उतरलो गाडीच्या, तर स्टँडच्या पूर्व बाजूला मुस्लिम बांधवांची मस्जिद आहे. त्या मस्जिदमधून त्यांचा धर्मप्रचारक बाहेर पडला होता. 7 वर्ष वयापासून तर 11 वर्ष वयापर्यंतची पोरं होती, कमीत कमी 25-30 पोरं होती. तो धर्मप्रचारक मुस्लिमांचा त्या मुलांना शिकवून चालला होता. घडलेली घटना सांगतोय. मी पाहत राहिलो काही वेळ अवाक होऊन. तुमच्या लक्षात नाही आलं, आणून देतो लक्षात. वय वर्ष किती होतं त्या मुलांचं? 7 ते 11 पर्यंत. एवढ्या लहान वयात पहाटे 6 वाजता शिकवून बाहेर पडला, म्हणजे शिकवायला किती वाजता घेऊन गेला? त्यांच्या धर्माचं ज्ञान त्यांना लहानपणापासून शिकवलं जातं, संस्कार केले जातात. आमचं घोडं इथंच पाणी पितं हिंदू धर्माचं. आम्ही संस्कार करत नाही पोरांना. शाळा शिकवायची, शिकून मोठी करायची, ते पाठवते तुला वृद्धाश्रमात शिकव. आपला पोऱ्या परदेशात गेला पाहिजे, तिकडच थांबन, तू मर असास तो येणारच नाही परत. माझं म्हणणं नाही शिकवू नका, माझं म्हणणं आहे शिकवताना संस्काराची जोड द्या, त्यांना आपल्या धर्माचं ज्ञान द्या. कारण आई वडील देव आहेत हे फक्त धर्मशास्त्र ग्रंथामध्येच आहे, शालेय पुस्तकात नाही. हे पहिलं लक्षात घ्या. आई वडील देव आहेत, आमच्या ज्ञानोबारायांनी शिकवलं, तुकोबारायांनी शिकवलं, एकनाथ महाराजांनी शिकवलं. तुम्ही जर नाथ महाराजांच्या ओव्या ऐकल्या ना भागवतातल्या, झापड उडेल तुमची. आम्ही फक्त संस्कार करत नाही, त्याचा परिणाम घरामध्ये. माझं नेहमी म्हणणं असतं, घरामध्ये 10 किंवा 15 मिनिट दररोज ज्या भगवंताने आम्हाला हा देह दिला, ज्याने हे शरीर दिलं, दिले इंद्रिय, हातपाय, कान, 10-15 मिनिट घरामध्ये संस्कार नावाची गोष्ट, परमार्थ नावाची गोष्ट झालीच पाहिजे. काही नाही होऊ द्या, काकडा नाही होऊ द्या, हरिपाठ नाही होऊ द्या, काही नाही, पण एक 15 मिनिट तरी आपण स्वतः हातामध्ये माळ घ्यायची, आपण पुढे रामकृष्ण हरी म्हणायचं, घरच्यांनी म्हणायचं आणि मग जेवायला बसायचं. एक माळेचा जप प्रत्येकाच्या घरात झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, तर पोरं धड निघतील. नाहीतर ते तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये एक खोली बुक करून ठेवतील, लक्षात ठेवायचं, त्यातून तुम्ही सुटणार नाही. आम्ही फक्त पोरांना शिकून मोठं करायचं, शिकून काय शिकून मोठं करतो, संस्कार दे, तो माणूस म्हणून जगला पाहिजे. भागवता करता गेलो होतो, पैठणजवळ कार्यक्रम होता बालानगरमध्ये, आणि माझ्या लक्षामध्ये नाही राहिलं, आमच्या घरामध्ये 8 ते 8:30 वाजेपर्यंत जप असतो. किती? 8 ते 8:30. मी बाहेर जरी असेल तर घरी चालू असतो. 2 मुली आहेत मला, भगवंताच्या कृपाने मुलगा नाही, फार चांगली गोष्ट आहे. उद्या तक्रार येणार नाही, घरी कोणी येऊन सांगणार नाही तुमचा मुलगा बारमध्ये पाहिला. नाही कळलं? पोरं असल्याच्या नंतर ज्या तक्रारी घरी येत्या, तुमचा पोऱ्या बारमध्ये, पुरी बारमध्ये दिसणार. जरा टाळ्या वाजवा यांच्या का. कोणी सांगायला येणार तुमचा पोऱ्या स्टँडवर पडलाय पिऊन. पोरी नाही पडती स्टँडवर. आपल्याला 2 पोरी आहेत बाबा, आपण भाग्यवान आहे. योगाकडे भागवत सुटला माझा, आणि मी 8 वाजून 5-10 मिनिटांनी घरी फोन केला असेल तर आमची लहानगी जी मुलगी आहे ना, दया नावाची, तिने तो उचलला. ती मला म्हटली, बाबा फोन बंद करा. म्हटलं खरे बा, कळत नाही का म्हणले तुम्हाला? म्हणलं झालं काय? म्हणले 8 ते 8:30 जप असतो, कळत नाही का? म्हणले फोन बंद करा. त्या दिवशी मला अभिमान वाटला सचिन महाराज का मी भाग्यवान आहे, का माझ्या मुलीने मला बंद केलं बोलायचं आणि जप करते ती, उद्या माझा वारसा बंद पडणार नाही. आपल्या पोरांबद्दल आपल्याला स्वाभिमान असावा, स्वाभिमान असण्यासारखे संस्कार घडावे. इथे बाप कीर्तनकार टाळ घेऊन उभा राहिलाय आणि पोऱ्या एक नंबरचा गायक आहे. संस्कार पोरांना केलेच पाहिजेत, नाही तर तीच पोरं, तुम्हाला एक चॅलेंज देतो मी, मुस्लिमांचे संस्कार कसे असतात, धर्मावरचं प्रेम त्यांच्याकडनं शिकावं, मुसलमानांकडनं धर्मावर प्रेम कसं करावं हे त्यांच्याकडनं शिकावं. बऱ्याच जिवंत घटना सांगता येतील तुम्हाला. ओपन चॅलेंज आहे, वर्षभरात पूर्ण करा, वर्षभरात कधीही पूर्ण करा, तुम्हाला 1 लाख रुपये मी बक्षीस देणार, तेही समाजात आणून देणार, शिवाय समाजात उभं करू, त्याचा सत्कार करणार. मी या व्यक्ती पुढे हरलो, मी केलेलं चॅलेंज, मी मारलेली पैजे आणि जिंकली. तुम्हाला चॅलेंज आहे सर्वांना. मला एक मुसलमानाचा पोरगा किंवा एक मुसलमानाची पोरगी, एज्युकेटेड क्वालिफाईड झालेली पोरगा, अशिक्षित नको हो शिंदे महाराज, अशिक्षित नको, सुशिक्षित. याकूब मेमनला फाशी दिले ना, तो मेकॅनिकल इंजिनियर होता, हे तुम्हाला माहिती आहे का? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
मुसलमानाचा एक पोरगा शिकलेला किंवा एक शिकलेली पोरगी मला दाखवायला घेऊन या का जी म्हणते किंवा तो पोरगा म्हणतो, शिकलेले बरं, एज्युकेटेड, अशिक्षित नका आणू, एक आणा फक्त, 1 लाख रुपये घेऊन जा माझ्याकडनं. मुसलमानाचा एक पोरगा धरून आणा मला दाखवायला का तो पोरगा म्हणतोय आमचा अल्ला खोटा आहे. एक, जास्त नाही म्हणत, एक पोरगा दाखवा किंवा एक पोरगी म्हणते आमचा अल्ला खोटा आहे. चॅलेंज वर्षभरापुरतं नाही, तुम्ही मरेपर्यंत तोपर्यंत तुम्हाला चॅलेंज आहे माझं, 1 लाख रुपये देईन मी तुम्हाला, घेऊन या मला दाखवायला. आमचं काय संस्कार नसल्याचा परिणाम, आमचं काय? आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं एक एक दलिंदर जन्माला घातलंय आम्ही का ते म्हणताय देवधर्म खोटा आहे. एवढे कर्मदरिद्री आहोत आम्ही. हे फक्त हिंदूंच्याच बाबतीत घडतंय. बौद्ध धर्मी कधी म्हणणार नाही आमचे बुद्ध खोटे आहेत, 100% त्यांना अस्तित्व मान्य आहे. मुस्लिम म्हणणार नाहीत आमचा अल्लाह खोटा आहे. जैन म्हणणार नाहीत आमचे महावीर खोटे आहेत, वर्धमान खोटे आहेत. ख्रिश्चन म्हणणार नाहीत आमचे प्रभू येशू खोटे आहेत. हे म्हणणार फक्त आम्हीच. अशी आम्ही जन्माला जण घातलेली आहे. त्यांच्या धर्मप्रचारकाला हे सर्व धर्मीय फुलासारखे जपतात. त्या त्या धर्माचे जे धर्मप्रचारक आहेत ना त्यांना फुलासारखे जपतात. आम्ही धोत्रावली मंडळी धर्माचा प्रचार करत फिरतो रात्रंदिवस, घरदार सोडून, बायका पोरं सोडून. तुम्ही काय 4-4 5-5 लाख रुपयाचे चेक नाही देत आम्हाला. कान उघडे ठेवून आहे का? 20 वर्ष फुकट किर्तन करीत फिरलेला पठ्ठ्या या. ही सर्व धर्मी आपल्या धर्मप्रचारकांना फुलासारखे जपतात, त्यांची मर्यादा ठेवतात. मर्यादा. आमचे धर्मी हिंदू धर्मी लोक असे आहेत, कीर्तनकारांना पाहून आमची पोरं, तरुण पोरं टिंगल टवाळ्या करतात. लक्षात ठेवा, का आई बापाने संस्कार लावले नाहीत, त्याचा परिणाम आहे. आपली धोत्र पाहिली का लोक टिंगल्या करतायत महाराज. आमच्या धर्मप्रचारकांना कवडी इतकी किंमत नाही, कवडी इतकी किंमत ठेवली नाही हिंदू धर्मातल्या लोकांनी. मी नेहमी सांगत असतो, सप्ताह चालू झाला ना, वर्षातून एकदा असतो, घरामध्ये फरमान काढायचं पोरांना, तरुण पोरं असतील तर, ए त्या धर्म मंडपामध्ये जा, टाळकऱ्यांना, गुणवान मंडळींना टाळ हातात नेऊन दे, कणिक मृदंगाचार्यांना हातात नेऊन दे, किर्तन संपल्या मृदंग उचलून ठेव, सतरंजा उचेल, वाढायचं काम कर, करायचं नसेल तर घराच्या बाहेर निघ. मी कमावलंय त्याची काय वाट लावायची ती मी पाहिल, तुला दमडी देणार नाही.